आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठवाड्यात गेल्या 3 महिन्यांपासून झालेल्या अतिवृष्टीनं आणि महापुरामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. पिकं वाहून गेली आहेत, घरादारांची पडझड झाली आहे, पशुधन देखील दगावलंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतला असून शेतकरी अक्षरशः हतबल झालाय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अखिल भारतीय किसान सभा, महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन आणि सिटूच्या वतीनं 30 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर इथं आयुक्त कार्यालयावर आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या आक्रोश मोर्चाच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव कॉम्रेड अजित नवले यांनी परभणीत आज पत्रकारांशी बोलताना याबाबतची माहिती दिली. यावेळी कॉम्रेड उद्धव पौळ, दीपक लिपणे, रामेश्वर पौळ, रामकृष्ण शेरे, दत्तूसिंग ठाकूर, बळीराम वराडे, रामराजे महाडिक, शेख नशीर आदींची उपस्थिती होती.
मजूर युनियन आणि CITUच्या वतीने 30 तारखेला मराठवाड्याच्या 8ही जिल्ह्यातून जबरदस्त मोर्चाचं आयोजन अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर छत्रपती संभाजीनगर येथे आयुक्त कार्यालयावर करण्यात आलेलं आहे. आम्ही सगळ्या 8ही जिल्ह्यांमध्ये जातोय. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. शेतकरी शेतमजूर हवालदिल झालेले आहे. सोयाबीन आणि कापूस संपूर्णपणाने बर्बाद झालेला आहे. जमीन खरवडून गेलेली आहे. शेतांमध्ये अजूनही पाणी आहे. ओढे नाले मोठ्या प्रमाणात वाहत आहेत. जनावरं वाहून गेलेले आहेत, गोठे वाहून गेलेले आहेत, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. सरकारची मदत कुठेही मिळालेली नाही. मुख्यमंत्रीची मदत मिळाली सांगतायत ती मागच्या 2 महिन्याच्या नुकसानीची आहे. आत्ताच्या नुकसानीचा छदाम सुद्धा शेतकऱ्यांपर्यंत, शेतमजुरांपर्यंत पोहोचलेला नाही. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर एकरी किमान 50,000 रुपयाची मदत सरकारने केली पाहिजे.
सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सततच्या पावसामुळे करपरा नदीचं पात्र वाढलंय, ज्यामुळं नदीलगतच्या परिसरामध्ये पाणी साचलंय. जिंतूर तालुक्यातल्या आसेगाव येथील शेकडो हेक्टर क्षेत्र यामुळे बाधित झालं असून काही शेतकऱ्यांची शेतं खरडून गेली आहेत. सोयाबीन, कापूस व अन्य पिकं अक्षरशः नासून गेली आहेत. त्यामुळं तत्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये प्रति हेक्टरी मदत करावी अशी मागणी आसेगाव येथील शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी इर्शाद पाशा, मधुकर पवार, प्रल्हाद पवार, अशोक पवार, कल्याण पवार, बालाजी घोळवे, धनंजय पवार, गणेश सरगुले, दत्ता पवार, छगन मुळे, ऋषिकेश पवार, धनंजय पवार आदींची उपस्थिती होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव आणि परभणी हे 8 जिल्हे तसंच सोलापूर येथील जिल्हाधिकाऱ्यांशी आज सकाळी संपर्क साधून पावसाच्या मदत कार्याच्या स्थितीचा आढावा घेतला. प्रत्येक ठिकाणी मदत कार्यात केल्या जात असलेल्या उपाययोजना जाणून घेत त्यांना काही सूचना देखील केल्या. तर मदत शिबिरांमध्ये भोजन, पाणी आणि आरोग्याच्या योग्य व्यवस्था राखण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. काही जिल्ह्यामध्ये चारा टंचाई असल्यानं तातडीनं चारा पुरवण्याचे आदेश देखील त्यांनी दिले आहेत. पावसामुळे धरणाचे विसर्ग वाढवले जात असतानाच नागरिकांना आधीच सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यावर लक्ष केंद्रित करण्यास देखील त्यांनी सांगितलं आहे. सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष फील्डवर राहून काम करावं अशा सूचना मुख्यमंत्री यांनी दिल्या आहेत. सुट्टीच्या दिवशीही जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहून नगरसेवकांनी दाखवलेली जबाबदारी शहरात कौतुकास्पद ठरत आहे. गंगाखेड शहरातील बरकतनगर व महबूबनगर परिसरात आलेल्या पुरामुळे नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या आदेशानंतर माजी नगरसेवक सत्यपाल साळवे आणि सय्यद अकबरभाई यांनी रविवारी सुट्टीच्या दिवशी प्रत्यक्ष पूरग्रस्त भागाची पाहणी करून तातडीनं उपाययोजना राबवल्या. पूरस्थितीमुळे बाधित झालेल्या कुटुंबाच्या समस्यांची माहिती घेऊन पंचनामे करण्याचे निर्देश मंडळाधिकाऱ्यांना देण्यात आले. त्यानंतर मंडळाधिकारी शंकर राठोड, तलाशी रुपेश गौतम यांनी तत्परतेनं पंचनामे करण्यास देखील सुरुवात केली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणीच्या आरपी हॉस्पिटल व रिसर्च इन्स्टिट्यूट पाथरी रोड इथं आज 28 सप्टेंबर रोजी 0 ते 18 वर्ष वयाच्या लहान मुलांसाठी मोफत 2D echo तपासणी आणि हृदय शस्त्रक्रिया शिबिर पार पडलं. या शिबिरामध्ये 142 बालकांची मोफत 2D echo तपासणी करण्यात आली. जगप्रसिद्ध बाल हृदयरोगतज्ञ डॉक्टर भूषण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आवश्यक शस्त्रक्रिया देखील करण्यात आल्या. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून आयोजित या शिबिरामुळे परभणी व परिसरातील अनेक लहान मुलांना हृदयविकारापासून मुक्त होण्याची संधी मिळाली. यापूर्वीही आरपी हॉस्पिटलनं अशा शिबिरांद्वारे अनेक बालकांना नवजीवन प्रदान केले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी आरपी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमीर तडवी, राहुल कांबळे, पंकज गंगवाल, स्वप्नील बोर्डे, मकरंद कुलकर्णी, राहुल गायकवाड यांनी पुढाकार घेतला. पूर्णा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसान भरपाई द्यावी व विमा कंपनीच्या जाचक अटी रद्द कराव्यात या प्रमुख मागणीसाठी पूर्णेच्या तहसील कार्यालयावर उद्या 29 सप्टेंबर रोजी सर्वपक्षीय व शेतकरी संघटना आणि सामाजिक संघटना यांच्या वतीनं भव्य असा बैलगाडी मोर्चा काढण्यात येणार आहे. यामध्ये तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन आज करण्यात आलं आहे. या मोर्चात जास्तीत जास्त संख्येनं सहभाग घ्यावा असं आवाहन माणिक सूर्यवंशी यांनी केलं आहे.
शेतकरी बांधवांना माझे आव्हान आहे की आपण सर्वांनी उद्या 29 सप्टेंबर रोज सोमवार या दिवशी आपण भव्य बैलगाडी मोर्चाचे आयोजन केले आहे. आपण सर्वांनी कुठलीही जात पात न मानता, पक्ष न पात मानता आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावे व आपल्या प्रमुख मागण्या आहेत पीक कर्ज, संपूर्ण पीक कर्ज माफी आणि ओला दुष्काळ जाहीर करणे 100% व तसेच पीक विमा ज्याच्या जाचक अटी टाकलेल्या आहेत अशा जाचक अटी रद्द करणे याकरिता आपला भव्य मोर्चा उद्या होणार आहे. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने.
परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला नाबार्डचा बेस्ट परफॉर्मिंग बँक पुरस्कार प्राप्त झाला असून हा सन्मान मिळवणारी परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही मराठवाड्यातील एकमेव बँक असल्याचं प्रतिपादन माजी मंत्री तथा बँकेचे अध्यक्ष सुरेश वरपुडकर यांनी केलं आहे. परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची 108वी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेच्या अध्यक्षस्थानी सुरेश वरपुडकर हे होते. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी VR Kurundkar यांनी वार्षिक अहवालाचं वाचन केलं. तर बँकेला कर्जवसुलीत भरीव कार्य करणाऱ्या विविध कार्यकारी सेवा संस्थांच्या चेअरमन यांचा अध्यक्ष वरपुडकर आणि उपाध्यक्ष राजेश पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार देखील करण्यात आला. परभणी जिल्हा परिषद एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीमार्फत आदर्श शिक्षक, आदर्श ग्रामपंचायत अधिकारी व गुणवंत पाल्यांचा सत्कार आज करण्यात आला. परभणीतल्या श्री मंगल कार्यालयात संस्थेची वार्षिक सभा आज आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये आदर्श शिक्षक, ग्रामपंचायत अधिकारी, जिल्हा परिषद कर्मचारी व सभासदांचे गुणवंत पाल्य यांचा सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून सुरेश वरपुडकर तर प्रमुख पाहुण्यांमध्ये CEO Ratisha Mathur, Rashmi Khandekar, doctor Sandeep Ghonsikar, Ankush Chavan, Prakash Dase, DS Udanshive, Sunil Polas, doctor Sanjay Kumar Panchal, Rekha Kalam, Sanjay Bhalerao यांची उपस्थिती होती. पूर्णा प्रकल्पाच्या ऊर्ध्व भागातील खडकपूर्णा धरणातून 77,481 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सोडण्याबाबत प्राप्त संदेशानुसार तसंच धरण पाणलोट क्षेत्रातील पर्जन्यमानामुळे धरणातील येवा लक्षात घेता धरण सुरक्षिततेच्या दृष्टीनं आज 28 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता येलदरी धरणातून 32,180 क्युसेक्स तसंच खालच्या बाजूस असणाऱ्या सिद्धेश्वर धरणातून सकाळी 8 वाजता 25,638 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग पूर्णा नदी पात्रात सोडण्यात येत आहे. सदर विसर्ग वाढवून 44,750 क्युसेक्स करण्यात येणार आहे. वाढलेल्या विसर्गामुळे परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेनगाव या रस्त्यावरील येलदरी धरणाजवळ असलेल्या येलदरी गावाजवळील पूल हा पाण्याखाली जाणार असल्यामुळं सदर पूल हा 28 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेपासून वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. पूर्णा तालुक्यातल्या मौजे धनगर टाकळी गावावर सततच्या अवकाळी पावसानं भीषण संकट ओढावले. अखंड पावसामुळे गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असून काही घरांची पडझड झाली आहे. याशिवाय शेतकऱ्यांची उभी पिकं पाण्याखाली गेल्यानं लाखोंचं नुकसान झालं असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. गावातील बिकट परिस्थितीची माहिती मिळताच सरपंच प्रतिनिधी सैनाजी माठे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. त्यांनी प्रभावित कुटुंबाची विचारपूस करून त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्याची व्यवस्था केली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्ह्यातील 9 महसूल मंडळामध्ये गेल्या 24 तासात पुन्हा अतिवृष्टी झाली आहे. जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस सुरूच असून शनिवारी दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत पाऊस सुरू होता. मात्र तुलनेमध्ये 7 तालुक्यात पावसाचा जोर कमी झाला होता. पालम व गंगाखेड या 2 तालुक्यात पावसाचा जोर कायम राहिला. रविवारी सकाळी ढगाळ वातावरण कायम होतं, तर दुपारी उशिरापर्यंत ढगाळ वातावरण, थंडगार हवा वाहत होता. दरम्यान गंगाखेड तालुक्यातल्या माखणी 74.8, राणी सावरगाव 66, पूर्णा तालुक्यातील पूर्णा 69.5, चुडावा 73, कावलगाव 66, पालम 81.3, चाटोरी 66, बनवत 67.3 आणि पेठशिवणी 126.3 सेंटीमीटर एवढ्या पावसाची नोंद करण्यात आलेली आहे.
आज पेडगाव इथं रेणुका माता नवरात्र महोत्सव समितीच्या वतीने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला गावकऱ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. आतापर्यंत या रक्तदान शिबिरामध्ये 100पेक्षा जास्त तरुणांनी रक्तदान आणि रक्तगट तपासणी करून घेतलेली आहे. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी रेणुका माता नवरात्र महोत्सव समितीच्या वतीनं पुढाकार घेण्यात आला आहे. ज्ञानसाधना प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेतर्फे सर्व विभागाच्या वतीनं श्रीहरी लॉन्स जिंतूर रोड इथं संस्थेच्या सचिव श्रीमती शीतल सोनटक्के यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचं आज आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी अध्यक्षस्थानी शिवसांब सोनटक्के यांची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक किरण सोनटक्के, गंगाबाई सोनटक्के, अशोक धुळे, उमादेवी धुळे, शिवराज सोनटक्के यांची देखील विशेष उपस्थिती होती. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या वतीनं आयोजित 17व्या भारतीय कृषी विद्यापीठ संघाच्या राष्ट्रीय परिसंवादानिमित्त 27 सप्टेंबर रोजी कृषी विद्यापीठाच्या पदवी व पदव्युत्तर विद्यार्थ्यांसाठी मुंबईच्या रेडियंट मेमडेड सोल्युशनचे संचालक डॉक्टर सय्यद इस्माईल यांचं विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करण्यात आलं. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. यावेळी doctor Shivramu, doctor Bhagwan Asewar, doctor Rahul Ramteke, doctor Ranjit Chavan, doctor Sachin More यांची उपस्थिती होती. इंद्रायणी देवी यात्रेनिमित्त भाविक भक्तांसाठी सेवार्थ महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून यात्रेत सहभागी होणाऱ्या हजारो भक्तांना या उपक्रमाचा लाभ मिळणार आहे. 28 व 29 सप्टेंबर तसंच 5 व 6 ऑक्टोबर रोजी इंद्रायणी देवी माळ देवराई दर्शन मार्गावर महाप्रसाद सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या चारही दिवशी दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकाला महाप्रसादाचा लाभ घेता येईल. ही सेवा ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांच्या वतीनं भक्तांच्या सेवेच्या भावनेतून आयोजित करण्यात आलेली आहे. अवकाळी पावसामुळे आलेल्या पुराच्या संकटामध्ये सापडलेल्या शेतकरी बांधवांना धीर देण्यासाठी भारतीय जैन संघटना व सकल जैन समाज परभणी यांच्या वतीनं परभणी तालुक्यातल्या साळापुरी गावामध्ये मदत कार्य हाती घेण्यात आलं. या अंतर्गत गावातल्या 30 पूरग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूच्या किटचं वाटप करण्यात आलं. या किटमध्ये कपडे, ब्लँकेट, शर्ट, पॅन्ट तसंच किराणा सामानाचा समावेश होता. जैन समाजातील सर्व समाजबांधवांनी या मदत कार्यासाठी कपडे, अन्नधान्य, ब्लँकेट तसंच आर्थिक दानराशी उपलब्ध करून दिली. त्यामुळे हे मदत कार्य अधिक व्यापक स्वरूपात संपन्न झालं. या मदत कार्यावेळी भारतीय जैन संघटनेचे पदाधिकारी, सकल जैन समाजाचे पदाधिकारी, परभणीतील जैन समाज बांधव आणि साळापुरीचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. परभणी शहर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचं वेतन व निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनसह इतर मागण्या प्रलंबित असल्यानं 6 ऑक्टोबरपासून मुंबईच्या आझाद मैदानावर धरणं आंदोलन धरण्यात येणार आहे. या आंदोलनाची पूर्वसूचना आज शासनाला एका निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. जीएसटी अनुदानाची पुनर्रचना करून दरमहा 1 कोटी 90 लाख रुपये वाढीव अनुदान मनपाला देण्यात यावं. 2017 पासून आतापर्यंत प्रत्यक्ष मिळालेलं अनुदान आणि वास्तविक अपेक्षित अनुदानातील फरकाची अंदाजे 60 कोटी रुपयाची रक्कम तात्काळ मनपाला देण्यात यावी आदी मागण्या करण्यात आलेल्या आहेत. हे धरणे आंदोलन के के आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहे.
गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर येथील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर झालेल्या पावसामुळं आणि गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळं मोठं नुकसान झालंय. शासन 8,500 रुपये हेक्टरी अनुदान देत आहे. क्षेत्रामध्ये कमीत कमी 85,000 रुपये हेक्टरी उत्पन्न होतं. अशा शेतकऱ्यांना शासन फक्त 8,500 रुपये देत आहे. हे 8,500 रुपये देण्यापेक्षा पूर परिस्थितीनं झालेल्या लोकांचं 100% नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी गंगाखेड तालुक्यातल्या महातपुरी मंडळातील व धारासूर शेतशिवारातील शेतकऱ्यांनी केली आहे. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपल्या विचारांनी व त्यागानं अमर ठरलेले क्रांतिकारी विचारवंत शहीद भगतसिंग यांची 118वी जयंती आज परभणी शहरातल्या शहीद भगतसिंग चौक इथं शिकलकरी समाजाच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त शिकलकरी समाजाच्या वतीनं शहीद भगतसिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून नमन करण्यात आलं. तसंच उपस्थित नागरिकांना शहीद भगतसिंग यांचे प्रेरणादायी विचार असलेले फोटो वाटप करण्यात आले. शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या महिला भावी पिढी घडवण्याच्या दृष्टीनं अधिक सचोटीनं कार्य करताना आपणास दिसून येतात. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महिला शिक्षकांची भूमिका महत्त्वाची आहे असं वक्तव्य भावनाताई नखाते यांनी केलं आहे. सन्मान नवदुर्गाचा या उपक्रमांतर्गत शैक्षणिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा सत्कार आज 28 सप्टेंबर रोजी पाथरी इथं करण्यात आला. यावेळी गीता कुटे, रेणुका सावळे, सुनीता राखुंडे यांची उपस्थिती होती. तर शिक्षिका अश्विनी थोरे, कविता जाधव, सुषमा साबळे, पल्लवी जाधव, सोनाली वाघमारे, अर्चना घटे, कमल उजगरे, सविता पतंगे, मनीषा कुलकर्णी, संगीता सदावर्ते, ज्योती सोले यांचा यावेळी सन्मान करण्यात आला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.